अंबरनाथ सारख्या जागरूक व गतिमान शहरातील ही न्यायालयाची वास्तू न्याय, समता आणि लोकशाही मूल्यांचे प्रतिबिंब ठरेल, असे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांनी आज येथे केले. चिखलोली अंबरनाथ येथील दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालयाचा तसेच नूतन न्यायालयीन इमारतीचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते तर उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. त्यावेळी ते बोलत होते. न्यायमूर्ती श्री कुलकर्णी पुढे म्हणाले की वाढत्या लोकसंख्येमुळे अंबरनाथ सारख्या ठिकाणी हे न्यायालय झाल्यामुळे न्यायदानाचे काम जलद गतीने होणार आहे. चिखलोली अंबरनाथ येथील ही न्यायालयीन इमारत आधुनिक असून येथे विविध आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. याकरिता इमारतीच्या बांधकामात समाविष्ट असलेल्या सर्व यंत्रणाचे आभार. या आधुनिक इमारतीच्या माध्यमातून न्याय आपल्या दारी ही संकल्पना साकार होण्यात मदत होणार आहे. लोकांचे न्याय व्यवस्थेवर प्रचंड विश्वास आहे. लोक न्यायालयात आपल्या समस्या घेऊन जातात. न्यायालयात येणाऱ्या नागरिकांचे काम लवकरात लवकर मार्गी लागले पाहिजे. ते पुढे म्हणाले की अंबरनाथ सारख्या जागरूक व गतिमान शहरातील ही वास्तू न्याय, समता आणि लोकशाही मूल्यांचे प्रतिबिंब ठरेल अशी मला अपेक्षा आहे. या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण न्यायालयाकडे केवळ कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नव्हे तर जनतेच्या विश्वासास पात्र ठरणारी एक सजीव संस्था म्हणून पाहूया. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आज उद्घाटन झालेल्या या न्यायालयाची इमारत अतिशय सुंदर व प्रशस्त झाली आहे. अंबरनाथची ओळख असलेल्या पुरातन शिव मंदिराप्रमाणे हे न्यायमंदिर देखील एक ओळख होईल. या न्यायमंदिरात कायम सत्याचाच विजय होईल. राज्याला निष्पक्ष न्यायदानाची परंपरा आहे. आम्ही विविध उद्घाटने करतो, मात्र न्यायालय उद्घाटन करणे ही एक आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्येष्ठ विधिज्ञानाचा सत्कार तसेच उल्हास बार असोसिएशनच्या वतीने प्रकाश स्मरणिकेचे प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते संविधान उद्देशिका प्रतिमा पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उल्हासनगर तालुका बार ॲडव्होकेट्स अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे यांनी तर आभार प्रदर्शन दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तरवर न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग चिखलोली अंबरनाथ अर्चना जगताप यांनी आणि सूत्रसंचालन ॲडव्होकेट वैशाली पाटील व ॲडव्होकेट नरेंद्र सोंजी यांनी केले.